कोण आहे फोनवर? हो कोण कोण आहे फोनवर? काय बोलते? फोनवर बनते पावभाजी. हे जरा ग्राइंड करायचे. पाव सकाळीच मागवून घेतलेले आणि ते भाज्या शिजायला ठेवलेल्या आहेत. चला, एंजल गेलेली आहे ट्युशनला. काल नाही बनवलं कारण काल जरा गडबड होती, तिला दवाखान्यात वगैरे न्यायची, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे डाळ भात भाजी काहीतरी बनवूया म्हणून. सकाळी आज एंजलला पण सुट्टी आहे स्कूलला, तर म्हटलं बनवून टाकूया, जाऊ दे, तिला पण आवडते पावभाजी, खाते ती आवडीने. चला मग आता आवरून घेते पटकन हे.
जागा नव्हती ना, ते गोळा खेचून पाडला आणि तो तसा पडला.
बस बस याच्यावर बस.
ज्यूस किती होतं ते सगळं ज्यूस एकटीने पिलं.
तुला तुला नाही दिला?
त्याला नाही दिलं.
ती ऑलरेडी पिलेली, ती ऑलरेडी पिलेली.
हा, बसून दाखव मला घोड्यावर जा.
बस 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 बस.
नव्हतं पाहिजे तुला. ए बसते मग ती एकटी, तेव्हा एकटी बसली ती
बैठ गे.
एकटी होती ना, तशीच घोडा घेऊन पडेल मग उतरायला लागली की.
हा,
हलका आहे तो घोडा.
पण बसत कान पकडत तिथे बसत. उतर उतर आता, उतर उतर खाली, खाली उतर, खाली उतर, उतर खाली.
हा तर जा ना मग. आई तयार झाली इथं.
तिकडे बसून झालं, इथं बसून झालं. पप्पा, पाणी कुठून पडतं इकडं बघ.
बॉटलच पडलेलं ग.
पुढं गाडी घेतली काय काय.
हे बघ.
हा सकाळी गाडी धुतलीये ना.
नाही, जेव्हा गाडी हलते तेव्हाच पडतं.
आता मग सकाळी गाडी धुतली ना, इथे तिथे पाणी गेलं असेल आतमध्ये, तर ते पडतंय. असं झालं.
आता मी जाईन आतमध्ये तर ती पण जाईन आतमध्ये आणि मी जाईन बाहेर तर येईल ती बाहेर.
हे ती हात बघ कुठे लावते एंजल. हे डोळे बंद कर, झोपून घे. झोपली पण ती. आता आम्ही चाललेलो आजीकडे. पप्पा कुठे
कुठे आहे ते पप्पा?
गाडीवर गेलाय गाडी.
गाडीवर गेला.
बघितलं?
अरे तिला पोपटचा पेरू खायला दे थोडस.
ए पप्पा कुठे गेला? पप्पा गाडीला गेलो.
बोलायला लय बोलते, पोपट जैसा बोलेगी.
ते तोंडातल्या तोंडात बोलते आजी फक्त.
हा
कसं मिश्का?
अगं बाई, माझा डबा पूर्ण पलटी करून आलेली आहे
पप्पा गाडी कसं चालवते? पप्पा गाडी कसं चालवते?
काय टप
गाडी कसं चालवते दाखव.
डब्बा.
ए भुर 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 गाडी कसं चालवते? पप्पा गाडी कशी चालवते?
बाई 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 बाई, गेला माझा डब्बा गेला.
काय पाडलं? कसला डब्बा पाडला तिने? अरे यार, त्या दिवशी घरी असंच केलं तिने, पण तो माझ्या पायावर पडला तिच्याकडून. मी एक हातात तिला घेतलेलं ना म्हणून सगळा मसाला माझा मिक्स झालेला हिच्यामुळे. ते कान कसे बंद, कान कसे बंद करते मिश्का.
ए मिश्का, पप्पा कुठे आहे?
पप्पा कुठे आहे?
पप्पा
एकदा मी फोन बी नाही केला मला वाटतं मी
पप्पा कुठे आहे?
पप्पा घरी परत येणार घ्यायला.
पप्पा हे मिशू, पप्पा कुठे गेला? आजीला दाखव, आजीला दाखव, आजीला पप्पा कुठे गेला?
चला आम्ही आलेलो आहे आजीच्या इथे.
गाडीवर
हे सर्व डेकोरेशन बघा त्यांचं.
गाडीला गाडीला गेलं.
येणार ना पप्पा?
कसं गाडी चालवते पप्पा? पप्पा कसं गाडी चालवते?
हा मामा तू कर ना ग असं.
काहीतरी माझे
एक
वाली मार. वाली मार
आता इथं ना, आता इथं ना.
पकडली मेरी.
दाखव.
हे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
झोप कशी आली?
मिश्का, डोळे
हे झोप आली ना?
डोळे दाखव.
बंद कर, डोळे बंद, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
डोळे बघ, डोळे डोळे बघ. कशी झोप आली बघ, किती झोप आली, झोप आली ना बाबू?
बघ तिला झोप आली, बघितलं? आंघोळ नाही करायची, पहिली झोपायची.
झोपून जा इकडे, झोपून जा.
नाही नाही, जुजूत नाही आता, आंघोळ करायची नंतर जुजू मध्ये.
तिला माझ्यासोबत खेळायचे थोडं.
नाही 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 तुला.
जा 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 जा, जा, जा. तिच्या घोड्यावर बस ना, नाहीतर मग ती लगेच जुजू मध्ये पळेल. जा. तिला घोड्यामध्ये फिरव. हा
चल आपण
ए पिपी पिपी.
चल आपण इथं जाऊया.
ए हळूहळू टर्न घे.
मिचू.
एंजू इथेच बस.
चल आपण तिला बसूया. पाठी जाते पाठी.
काल आम्ही गेलेलो आजीकडे घनसोलीला आणि रात्री लेट झाला, मग रात्री ब्लॉग एंड पण नाही केला. आणि मग हा सेकंड डेजचा चालू करते मी. आणि सेकंड डेजमधला पण सकाळचा पूर्ण गेला, असं सकाळी पण जरा बाहेर गेलेलो. आणि आता संध्याकाळ झालेली आहे. मिश्का झोपलेली इथे, मी दाखवू नाही शकत तुम्हाला. पाच वाजता झोपली ती, पूर्ण दिवस न झोपता. आणि आता उठेल. आणि उद्या आहे एंजलची थोडी टेस्ट आहे, त्याच्यामुळे तिला केलेले अभ्यास करायला उभं केले. एंजल जरा लर्न करते होमवर्क. उद्या मंडे परत स्कूल वगैरे स्टार्ट आहे आणि तिची उद्या टेस्ट येवी अशी, ते थोडंफार तिचं बाकी आहे ते लर्न करते. चला तर मग आता जेवणाची तयारी सुरू आहे. आज डाळ भात बनवते, चपाती आणि काहीतरी भाजी. आज काही नॉनव्हेज नाही आहे, व्हेजच सुरू आहे. मग ते बनवून घेते आणि मग तुम्हाला परत भेटते.